बातमी आहे Dombivli मधून. पेंढारकर महाविद्यालय व्यवस्थापनाला शासनाकडून दणका देण्यात आलाय. कर्मचाऱ्यांचे पगार रोखू नका असा दणका देण्यात आला आहे. पेंढारकर महाविद्यालय कर्मचारी पगाराविना काम करत होते, त्यांच्याकडून आता शासनाकडून आदेश देण्यात येत आहे, दणका देण्यात आलेला आहे. कर्मचाऱ्यांचे पगार रोखू नका असं शासनाकडून सांगण्यात आलंय.
नाही, Dombivli तलं एक महत्त्वाचं असलेलं Pendharkar College या संस्कृती नगरीमध्ये अत्यंत महत्त्वाचं ठरल्यामुळे मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी आहे. माजी विद्यार्थी आहेच, पण 86-87ला मी इथे GS म्हणून काम केलेलं आहे. त्या दृष्टीनं इथल्या लोकांची परिस्थिती बघता, सगळे कामगार, वर्कर, सगळे लोकांची, आणि हा Maharashtra तला एकमेव college असं आहे की तो परवानगी मागतोय आपल्या याची अनुदानित तुकड्या बंद करण्याची.
या ठिकाणी त्यांच्या शालेय व्यवस्थापनाकडनं शिक्षकांवर अनेक प्रकारचा मनस्ताप आणि त्यांना त्रास दिला जात आहे. या कारणास्तव आज या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे, म्हणून मी आंदोलनाला भेट देण्यासाठी आमदार म्हणून आलो आहे. या ठिकाणचं व्यवस्थापन शिक्षकांना सातत्याने कोणत्या ना कोणत्या कारणासाठी सगळ्याच प्रकारचा त्रास देताना दिसत आहे. शिक्षकांना आताच त्यांनी नोटीस काढलेली आहे. जे अनुदानित कॉलेजमधले शिक्षक आहेत त्यांना या कॉलेजमधून काढून टाकून इथे विना अनुदानित तत्वावरच्या तुकड्या चालवण्याचा घाट त्यांनी घातला आहे.
आज आपण बघताय, आज इथे मोठ्या प्रमाणात जे सगळे मान्यवर उपस्थित झालेले आहेत, तो एक लढ्यासाठी उभा राहिलेले आहेत. तो लढा काय आहे की पेंढारकर कॉलेजने जे सुरू केलेले आहे विना अनुदानित college पूर्ण तत्वावरती सुरू करण्याचा, ह्याचा घाट का घातला जातोय, ह्याच्या मागची कारणं काय आहेत? तर आम्ही या सगळ्यासाठी आज त्याच्या निषेधात तिथे बसलेलो आहे की Pendharkar College जर विना अनुदानित झालं तर ह्याची प्रचिती अख्ख्या Maharashtra ला भोगावी लागेल, कारण ही एक सुरुवात आहे.